हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि काल होती आमची ॲनिव्हर्सरी. तर काल ॲनिव्हर्सरी होती, पण झालं असं की आम्ही सेलिब्रेट नाही करू शकलो ना कुठे आम्ही बाहेर जाऊ शकलो. त्याचं कारण असं आहे की आता इलेक्शन टायमिंग चालू आहे आणि त्याच्यामुळे माझ्या नवऱ्याला अजिबात टाईम नाही आहे आमच्यासाठी. कारण 20 तारखेपर्यंत त्यांनी अगोदरच सांगितलं की 20 तारखेपर्यंत अजिबात काही बोलायचं नाही, कुठे जायचं आहे बोलायचं नाही, कुठे खायला जायचं आहे बोलायचं नाही, हॉटेलमध्ये जायचं बोलायचं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. कारण अगोदरच सांगून ठेवलं आहे की 20 तारखेच्या नंतर जे काही बोलायचं ते बोलायचं. काल आम्ही बसलो होतो, थोडंसं मी फुगून बसले होते, इकडे तन्मय फुगून बसला होता, पप्पा फिरायला चला म्हणून.
माझं काय?
जराशी मी फुगून बसले होते. आरोही नव्हते. म्हणजे माझं कसं होतं की वर्षातून एकदाच येतं आणि म्हणजे प्रत्येक वेळेस तर जातोच आम्ही, प्रत्येक वर्षी जातो. पण झालं असं की काल ह्यांना खरंच टाईम नव्हता, कारण इलेक्शन पिरियड चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं बिझी आहेत ते आणि प्रचार वगैरे चालू आहे. त्याच्यामुळे म्हटलं की जाऊ दे आता, त्यांना टाईम नाही येत. पण त्यांनी फिक्स असं ठरवलं की 20 तारखेच्या नंतर 21 तारीख तुझी आहे असं मला ते बोलले. त्याच्यामुळे म्हटलं की जाऊ द्या, 21 तारखेला जिथे फिरायला जायचं तिथे जाऊया असं बोलले. आहे ना पप्पा? काय बोलले?
21 तारीखपर्यंत, सॉरी 20 तारीखपर्यंत, 21 तारीखपर्यंत.
<laughs> किती म्हणजे हां, 21 तारखेला बघूया कुठे घेऊन जायचं.
आणि तिथे तिथे जाऊ.
जास्त काही लांब नाही, इथल्या इथंच मुंबईमध्येच. पण जायचं 21 तारखेला, सोडायचं नाही, जायचं जायचं.
आणि
10 तारखेची 21 तारीख बस. तर आता स्वयंपाक वगैरे केलेला मगाशी आणि जेवण वगैरे पण केलं आहे. पण कालचा दिवस आमचा असाच गेला ॲनिव्हर्सरीचा. तर म्हणजे लग्नाचा वाढदिवस असून कुठे जायला भेटलं नाही, काय नाही. त्याच्यावरून थोडंसं वाटलं जरा विचित्र. पण पुन्हा विचार केला की अरे जाऊ दे, यांना टाईम नाही तर काय, प्रत्येक वेळेस तर असतो. माझा बड्डे, तनिष्काचा बड्डे, तन्मयचा बड्डे, आरोहीचा बड्डे, लग्नाचा वाढदिवस, यांचा बड्डे, कंटिन्यू आम्ही बाहेरच असतो खायला प्यायला फिरायला म्हणा. त्याच्यामुळे म्हणलं एका दिवसाला नाही गेलं तर काय फरक पडणार आहे, म्हणून मग ते परत ते <laughs> राहिलं. आणि म्हटलं की जाऊ दे आता 21 तारखेला बोललेत ना, तर 21 तारखेला ते बोललेत म्हणजे 21 तारखेला ते घेऊन जाणारच. त्याच्यामुळे जाऊ द्या. आणि तुम्हाला हा म्हणजे यासाठी मी हा ब्लॉग बनवते की तुम्हाला बोललेली मी की माझी उद्या ॲनिव्हर्सरी आहे. आणि मी असं मस्त असं डिसाईड केलेलं की बाबा उद्या फिरायला जायचं, मस्त ब्लॉग वगैरे बनवायचा. कुठेतरी मला असं वाटत होतं की रिसॉर्टला वगैरे जायचं, पण असं काहीच झालं नाही, जायला भेटलं नाही यांच्या टायमिंगमुळे. तर ठीक आहे, आपणच नवऱ्यांना समजून घ्यायला पाहिजे, आपण नाही घेणार तर कोण घेणार. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला असू द्या, पुढच्या वेळेस म्हणजेच 21 तारखेला. तसं तर रिसॉर्टला जाण्याचाच प्लॅन आहे, कारण मी अजून एकदा पण रिसॉर्टला गेलेली नाही, वॉटर पार्क रिसॉर्ट वगैरे जे काय ते मी गेलेली नाही आहे. तर मला तिकडे जायची खूप इच्छा आहे, पण आता बघूया 21 तारखेला काय होतं आहे. कारण आता कसं होणार माहीत आहे, इलेक्शन झालं, परत ते काय बोलतात मतदान झालं, 20 तारखेला मतदान आहे. तर ते झाल्याच्यानंतर 21 तारखेला तर बोललेत, पण रिझल्ट येईपर्यंत पुन्हा ते बोलणार थांब रिझल्ट येऊ दे, रिझल्ट, मला माहीत आहे यांची सवय, रिझल्ट येऊ दे, रिझल्ट येऊ दे असं होणार. त्याच्यामुळे रिसॉर्ट वॉटर पार्क वगैरे बघूया काय होतं आहे ते, आत्ताच काही सांगू शकत नाही आहे. तर चला, हा छोटासा ब्लॉग मी त्याच्यासाठीच बनवला तुम्हाला सांगण्यासाठी की काल ॲनिव्हर्सरी होती पण आम्ही कुठे गेलो नाही, त्याच्यामुळे ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग काही आलेला नाही आहे. तर हा आला नाही म्हणून काय झालं, पुढच्या वर्षीचा नक्कीच येईल. तर नक्कीच येईल म्हणजे काय, आता रोजचेच ब्लॉग असतात म्हणा, पण ॲनिव्हर्सरीचा आता पुढच्या वर्षीच ॲनिव्हर्सरी असणार, त्याच्यामुळे मग पुढच्या वर्षीच येणार होता. आणि माझ्यासोबत माझ्या सासू सासऱ्यांची पण होती, काका काकींची, तर त्यांची पण ॲनिव्हर्सरी कालच होती, लग्नाचा वाढदिवस आमचा पण कालच होता. तर मी फोन करायचे पण विसरून गेले बघा, मी एवढी काल कामात होते ना की काल होत हां हां लग्नाचा वाढदिवस, हां लग्नाचा वाढदिवस आणि अक्षय तृतीया एकाच दिवशी होती. 10 मेला आमच्या लग्नाचा वाढदिवस असतो, तर 10 अक्षय तृतीया पण कालच होते आणि लग्नाचा वाढदिवस काल. तर एवढी बिझी होते, पुरणपोळीचा स्वयंपाक हे ते नैवेद्य वगैरे दाखवायचा, त्याच्यातच माझा ना पूर्ण असा दिवस निघून गेला. मला कळलंच नाही की कधी दिवस उगवला आणि कधी गेला. खूप काम होतं काल ना, आणि थोडीशी साफसफाई बाकी होती तर ती पण करून टाकली त्याच्यामुळे. त्याच्यात चला हा छोटासा ब्लॉग इथं थांबवते का, तर चला हा छोटासा ब्लॉग इथं थांबवते. ओके बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.